नमस्कार, Leenache Swayampakghar मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला देवदिवाळी विशेष इंद्रायणी तांदळाच्या कणीचे लाडू कसे बनवायचे हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी घरगुती इंद्रायणी तांदळाची एक किलो कणी घेतलेली आहे. कणी निवडून घ्यायची आहे. गॅसच्या मध्यम आचेवर कढई गरम झाल्यावर त्याच्यामध्ये निम्मी कणी घालूया. एकदम सगळी कणी घातली तर ती व्यवस्थित नीट भाजली जाणार नाहीये. गॅसच्या मध्यम आचेवर कणी हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. पाच ते सात मिनिटांनंतर कणीला हलका सोनेरी रंग आलेला आहे. तसेच कणी भाजलेल्याचा खमंग वासही यायला लागलेला आहे. कणीला पाणी सुटू नये म्हणून परातीमध्ये असा कपडा अंथरून घ्यायचा आहे. भाजलेली कणी परातीमध्ये काढूया. याच पद्धतीने शिल्लक असलेली कणी भाजून घ्यायची आहे. कणी थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक वाटून घ्यायचे. कणी आपली थंड झालेली आहे. तसेच कपडा अंथरल्यामुळे कणीला पाणी सुटलेले नाहीये. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक वाटून घेऊयात. कणी वाटून झाल्यावर बारीक जाळी असलेल्या चाळणीने चाळून घ्यायचे. चाळून झाल्यानंतर शिल्लक राहिलेली कणी परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा वाटून घ्यायचे आणि परत चाळून घ्यायचे. कढईमध्ये मोठे दोन चमचे तूप घालूया. तूप वितळल्यावर याच्यामध्ये डिंक घालायचं आहे. इथे मी वीस ग्रॅम डिंक घेतलेला आहे. थोडा थोडा डिंक घालूया आणि छान तळून घेऊया. डिंक चांगला उमलल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. घेतलेला सगळा डिंक तळून झाल्यावर थंड झाला की तो मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचा आहे. जर डिंक तुम्हाला वाटायचं नसेल तर हाताने चुरूनसुद्धा घेऊ शकता.
इंद्रायणी तांदळाचा वास जरी खमंग येत असला तरी लाडू खमंग लागावेत म्हणून इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. गॅसच्या मध्यम आचेवर बेसन पीठ हलका सोनेरी रंग आणि खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊयात. दहा ते बारा मिनिटांनंतर बेसन पीठ छान हलका सोनेरी रंग आणि खमंग वास येईपर्यंत भाजून झालेलं आहे. भाजलेलं हे पीठ परातीमध्येच काढूया. तांदळाचे पीठ भाजण्यासाठी कढईमध्ये तूप घालूया. तूप वितळल्यानंतर याच्यातील निम्मे पीठ घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर तांदळाचे पीठ हलका सोनेरी रंग आणि खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊयात. कणी भाजल्यामुळे पीठ भाजायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाहीये. दहा ते पंधरा मिनिटांनंतर तांदळाचे पीठ खमंग वास येईपर्यंत छान भाजून झालेलं आहे. भाजलेलं हे पीठ परातीमध्येच काढायचं आहे आणि असं शिल्लक असलेलं पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ आपलं छान भाजून झालेलं आहे. उलाटण्याच्या साहाय्याने दोन्ही पीठं मिक्स करून घेऊयात. दोन्ही पीठं व्यवस्थित मिक्स करून झालेली आहेत. इथे मी दहा ते बारा अक्रोडची पूड करून घेतलेली आहे. अक्रोडची पूड घालूया. तुम्ही काजू बदामाची पूडसुद्धा करून घालू शकता. वाटून घेतलेला डिंक घालूया. तसेच एक टीस्पून वेलची पावडर घालूया. इथे मी पाऊण किलो साखरेची पिठी साखर करून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडी थोडी पिठी साखर घालूया आणि मिक्स करून घेऊया. लाडू तुम्हाला कितपत गोड हवे आहेत त्याप्रमाणे पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर आपली छान मिक्स करून झालेली आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार तूप वितळून घालूया. तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, मिश्रण छान ओलसर झालेलं आहे. आता आपण लाडू बांधूया. हे बघा, याचा सहज लाडू बांधला जातोय, म्हणजे आणखीन जास्त तुपाची आवश्यकता लागणार नाहीये.
लाडूचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मध्यम असा बांधायचा आहे. या देवदिवाळीला असे इंद्रायणी तांदळाच्या कणीचे लाडू तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. देवदिवाळीलाच कशाला, हे लाडू तुम्ही मनात येईल तेव्हा बनवू शकता किंवा डब्याला सुका खाऊ म्हणून सुद्धा देऊ शकता. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.